हा आमच्या भावा बहिणीला, भावा बहिण आता आईची चालली देवपूजा, पण काय झालं भावा बहिणीनं, आईला सापडलं नाही गोमतार.
हा. अगं तुझ्या आईला लाव, मी नाही जा.
आणि भावा बहिणीनं काय झालंय, आता इथं कुठं ते पण नाही आहे साधी गाई. माणसांनी गाय विकू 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 टाकून टाकली. आता गावाला गोमतर गावाला आता आयला देवपूजा करायची. बाबू काय झालंय, गोमतारच नाही.
कुठं जावा माय?
अंकल.
साध्या गाई पण नाही भावा बहिणींना.
शाळा न्यायचं का नाही, सारवायचं का नाही शाळा?
आयला सांग की आईच्या मागं लाग.
आयला आयला म्हणतात ना का?
सांग आयला.
अंकल, तू येतो का रा?
अरे तुम्हाला कळतं का मी काय सांगते?
तू मी भरतीन, तू चल, तू आणि इकडं.
नाही.
अरे चल की अंकल.
नाही.
चल की अंकल.
हाताला कसं झालं बा भावा बहिणींना, घर पडलं घर.
पप्पा.
हा बघा.
इकडे या की.
घर पडलं हाताला.
कोणाची आहे ना मला बोलवा.
भावा बहिणींनो, काम करून करून लय अवघड झालं, म्हणजे डाऊन झाले परिस्थिती माझी.
मी जाऊ का एकटी मग?
बाबा होतं पैसे म्हणलं म्हणलं केस बी कापाय भावा बहिणींनो. लिंबू टाकले शिवायला पॅन्ट, पॅन्ट बी आणा जायची. कशी दिसते कटिंग केली भावा बहिणीनं, वेकट आणला वेकट. माझ्या मित्रांनी मी एकच केली कटिंग. भावा बहिणीनो, हा सक्रात,
बाया, मी जायचं नसतं का?
तुम्हाला सक्रातीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावा बहिणींनो.
तू आमचा सापडला असत.
आणि सुशांत, तू कुठून आणलं या?
तिने सकाळीच आणलंय. तिला म्हणलं होतं पडद्यात लावेल मी परत पिंकी बँकीला.
भावा बहिणींनो, दाढी काय ना बरं का. मिशे बिले वाढल्या होत्या थोड्या, मिशा लावल्या कमी करायला. बाबा बहिणींनो, आज जत्रा चालू झाली भरायला. आता म्हणलं की एकदा केस परिचय कापाय नाही भेटायची, म्हणलं भावा बनवून केस कापून यावी होती. म्हणलं बा केस कापून. भाऊ बहिणींनो, आताची लय बेकार झाली. सला आणि सिमेंट ते मिक्स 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 मिसळून असं बघा गर पडला हाताला.
गोमतर बघ कुठं झालं त्याच्या शिपडायला.
आता कुठं जाऊ बघाय गोमटा ना.
मग असं असं नका देव देव पुंजू, राहू दे.
राहू दे मग, वर्षभर आता ठेवतो का तसं द्या.
बाबर तिकडं तिकडं रडतंय पोरग. करते देवपूजा. बाबू ना आता ये ना भरपूर थोडं मोठं झालं असतं ना, असतं का नाही ह्याला मग जसा ह्याच्या त्याला नेलं असतं बसवायला, जम्पिंगमध्ये बसवाय ह्याला नेलं असतं पोराला. पोरगा अजून बारका आहे. आता होईल की पुढल्या वर्षी होईल की मोठा थोडा, मग त्याला न्यायचं बसवाय जम्पिंगमध्ये बसवाय. तर माहेर मग ते मला बाबा बोलून शिक्षण आणायचं माझ्यासोबत. बाबा बनवून हिला झेपायचं पाठी आणायची उचलून. मला मला पकडा येणार पार्टी बिटी काय, मला पडला गरम हाताला. बाबा जेव्हा जेव्हा सकटत नव्हतं रात्री आला म्हणलं का काला करत दे मला. आईनं केला काला आणि दिलता खायला. असं करत आज आका जायला बघा वाजता बाबा भाऊ बहिणींना दोन्ही जातेला बहिणी वसायला. आज तुमच्या घरात असल्या पोळ्या, समाच्या घरात पोळ्या असतात पोळ्या, आणि आबेना तसलं काय करत पोळ्या बिळ्या. कुठं पण केस गेलं ते भाऊ बहिणीनं. तर तर आज चालेल देव देव देवपूजते आहे, माझी चालले देवपूजा. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.